धन्यवाद सभापती महोदय. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करण्याकरता किंवा त्यांना त्यांचं अभिनंदन करण्याकरता मला आपण संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये
सतेज पाटलांचं नाव कुठं?
राज्यपालांनी निश्चितच या राज्याचं राज्यातील आणि भविष्यातील विकासाविषयी बाबी अनेक आपल्या अभिभाषणात स्पष्ट केलेल्या आहेत. राज्याचा विकास हा सातत्याने होतच असतो, पण यामध्ये अधिक वेगाने नेण्याकरता ही राज्य सरकार कटिबद्ध आहे. राज्यपालाने अभि जो अभिभाषण केलेला आहे हा पुढील पाच वर्षाचा रोडमॅप, या सरकारचा रोडमॅप राज्यपालांनी दाखवलेला आहे. सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार होती. माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात त्या सरकारने काम केलं आणि सातत्याने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दूरदृष्टीच्या ध्येयवादी आणि अभ्यासू नेता अशी त्यांची ख्याती आहे. त्यांच्या निर्णायक नेतृत्वामुळे महाराष्ट्राने वेगाने विकासाच्या दिशेने वाटचाल केली.
कडून आलं नाहीये ना,
मुख्यमंत्री असताना त्यांनी मुंबई मेट्रो असणार, जलयुक्त शिवार असणार किंवा इन्फ्रास्ट्रक्चरचे अनेक प्रकल्प असणार, त्यात मोठ्या प्रमाणात निधी दिली, ते कामं पूर्णत्वास नेले आणि भारी योगदान त्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्याला दिलेलं आहे. त्यांच्या प्रामाणिक व पारदर्शक प्रशासनामुळे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी मोलाचं ठरलेलं आहे. त्यानंतर मागील दोन अडीच वर्षापासून दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस माननीय एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्राच्या महायुती सरकारने काम केलं. एक महा एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्य शिवसैनिक ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असा त्यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास आहे. जनतेशी थेट संवाद आणि लोकोपयुक्त धोरण यामुळे ते लोकप्रिय झाले. राज्याच्या विकासासाठी ते अहोरात्र झटत आहे. त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र अधिक सक्षम आणि समृद्ध झालेला आहे आणि त्यांच्या सगळ्या या धोरणांमुळे निश्चितच या दोन्ही नेत्यांच्या आणि अजितदादा पवार जे ज्यांच्या हातात आज आणि मागच्याही सरकारमध्ये या राज्याच्या तिजोरीची चावी होती आणि त्यांचं कणखर प्रशासक म्हणून त्यांची ओळख आहे. कडक मेहनती आणि विकासाच्या विकास कामाच्या दृष्टीसाठी प्रसिद्ध असलेले ते नेते आहेत. अर्थतज्ञ कौशल्यामुळे महाराष्ट्र अधिक विकास वेगाने होत आहे आणि निश्चितच या तिघांच्या कामांमुळे निश्चितच मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राने प्रगती केलेली आहे. महाराष्ट्र हा देशाचा क्रमांक एकचा राज्य होण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल करत आहे. या संदर्भात ज्या प्रमाणात काही दिवसाआधी स्वित्झर्लंड येथील दावोसमध्ये जवळपास पंधरा लाख बहात्तर हजार कोटीची गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये आली. हे मागील दोन हजार चौदा ते एकोणीस या पाच वर्षाचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यकाळ असणार किंवा मागील अडीच वर्षाचा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वातला कार्यकाळ असणार किंवा या महायुती सरकारचा कार्यकाळ बघून सगळे उद्योगपती कुठेतरी हा महाराष्ट्र हे चांगलं एक इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन आहे आणि म्हणून इथे गुंतवणूक करतात. अनिल परब साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की ही गुंतवणूक मागच्या वर्षी सुद्धा झाली होती, पण माझं आपल्याला सांगणं आहे की हे जे उद्योगपती ज्यांनी मागच्या वर्षी जी गुंतवणूक केली ती हे वाट पाहत होते की महायुतीचं सरकार परत येण्याची वाट पाहत होते आणि महायुतीचं सरकार आल्याबरोबर ही गुंतवणूक पाच पटीने वाढलेली आहे. आणि तुम्ही आज जर एखाद्याने गुंतवणूक, कारण याच्यात या अभिभाषणामध्ये कुठेही सांगितलं नाही की फॅक्टरी उभ्या झाल्या म्हणून, तिथे सांगितलं की करार झाला, एमओयू झाला, समंजस्य करार झाला आणि करार होऊन पुढच्या पाच वर्षात ती गुंतवणूक होणार आहे. ती गुंतवणुकीचा करार झाला, आता ते आपले कागदपत्र तयार करतील, मशिनरी घेतील, जमिनी घेतील, प्लांट अँड इक्विपमेंट उभे करतील, त्यानंतर ती फॅक्टरी चालू होणार आणि त्यानंतर रोजगार निर्मिती होणार. म्हणजे तुम्ही जसं म्हणता की मुख्यमंत्री साहेब दावोसला गेले आणि दुसऱ्या दिवशी फॅक्टरी चालू झाल्या, म्हणजे तुमच्या भाषणावर ना असं वाटत होतं गैरसमज झाला नाही पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल झाली नाही पाहिजे, म्हणून मी ते करेक्ट करतोय. हा, की बटन दाबले आणि लाईट आली, कारण तुमच्याही सरकारच्या वेळेस तुमचेही मुख्यमंत्री दावोसला गेले होते, इंडस्ट्री मिनिस्टर ते होते, सहपरिवार तुम्ही गेले होते, त्यात मी जाणार नाही कारण मी आ ठीक आहे. पण या माध्यमातून जवळपास पंधरा लाख लक्ष युवकांना रोजगार मिळणार आहे, महाराष्ट्रातील युवकांना रोजगार मिळणार आहे. निश्चितच यामध्ये हे महाराष्ट्रातील स्थानिक युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलो पाहिजे. आणि म्हणून या माध्यमातून निश्चितच दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये ज्या प्रमाणात या महाराष्ट्राची पायाभूत सुविधा मजबूत झाली, गुंतवणूकच्या संदर्भात असणार, कृषी विकासाच्या संदर्भात असणार, कायदा सुव्यवस्था असणार, या क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा करून आणि एक निर्भय वातावरण तयार झालं आणि म्हणून या मोठ्या प्रमाणात ही इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. पुढील पाच वर्षात माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वात ही सरकार काम करणार आहे आणि महाराष्ट्र ही देशातच नाही तर संपूर्ण एशिया खंडातली सर्वात नंबर एकची इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन होणार आहे. या अभिभाषणामध्ये, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये साडेतीन हजार एकर चे plots M I D C मध्ये च्या माध्यमातून वितरित केल्या जाणार आहे, याची अभिभाषणामध्ये त्यांनी सांगितलंय. पण माझ्या याच्यात काही सूचना आहे. अभिजित वंजारी अभिजित वंजारी माझे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की याच्यात अनेक प्लॉट जवळपास तीस ते चाळीस टक्के प्लॉट आताही रिकाम आहे, उद्योगांना वाटप झालेलं आहे, मागील पाच ते दहा वर्षापासून उद्योगांना वाटप झालेलं आहे, पण तिथे कोणताही उद्योग सुरू झालेला नाही आहे. निश्चितच या सगळ्या लोकांना, या सगळ्या उद्योगांना कुठेतरी कालमर्यादा त्यांची ठरवून दिली पाहिजे आणि त्या कालमर्यादेत जर त्यांनी ते उद्योग सुरू केले नाही तर त्यांचे ज्या जमिनी वाटप झालेल्या आहे ते परत घेऊन तिथे नवीन उद्योगांना कुठेतरी जागा दिली पाहिजे, नवीन उद्योग तिथे उभारले पाहिजे. कारण माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या भंडारा जिल्ह्यामध्ये भेल प्रकल्प आहे, दोन हजार बारा तेरामध्ये तिथे शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित केली होती आणि मोठ्या प्रमाणात तिथे शेतकऱ्यांनी आपली जमिनी दिले त्या प्रकल्पाला दिले, कारण त्यांना असं वाटलं की आपल्या घरच्या एखाद्या युवकाला, आपल्या घरच्या पोराला तिथे रोजगार मिळणार. पण मागील दहा वर्षापासून पाचशे कोटी रुपये खर्च केला एम I D सीनी आणि त्या भागाचा विकसित केलं, कंपाऊंड वॉल केलं, बाकी सगळं तयार केलं, पण तिथे आतापर्यंत उद्योग आला नाही. निश्चितच मी मागे उद्योगमंत्री माननीय उदय सामंतजींना या संदर्भात बोललो, त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना याबाबतच्या सूचना दिल्या, त्या कंपनीला नोटीस सुद्धा देण्यात आली. ती कंपनी कोर्टात गेली आणि मागच्या दोन वर्षापासून त्या कोर्टाच्या तारीख पे तारीख सुरू आहे. निश्चितच या सगळ्या विषयांवरती लक्ष देऊन आपण काहीतरी कारवाई करून ही जागा परत शेतकऱ्यांना दिली पाहिजे, नाही तर तिथे फूड प्रोसेसिंग युनिट सुरू झाला पाहिजे. तिथे आमच्या भागात मोठ्या जवळपास माझ्या भंडारा जिल्ह्यामध्ये पाच लाख लिटरचं दूध उत्पादन रोजचं होतं आणि या दुधावरती प्रक्रिया एखादं फूड प्रोसेसिंग युनिट तयार केलं पाहिजे किंवा इथेनॉल सारखे प्लांट जे तांदळावर निर्मित निर्मित किंवा मक्याच्या आधारे रॉ मटेरियल ज्याचा मका किंवा तांदूळ आहे असे काहीतरी उद्योग तिथे सुरू केले पाहिजे. औद्योगिक प्रकल्पांसाठी दहा हजार एकर जमीन अधिसूचित करण्याची घोषणा या राज्यपाल माननीय राज्यपालांच्या अभिभाषणात त्यांनी केलेली आहे. याच्यापैकी निम्मे जागा ही गडचिरोलीमध्ये अधिग्रहित करणार आहे आणि निश्चितच गड गडचिरोलीमध्ये मागील पाच वर्षापासून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि माननीय देशाचे गृहमंत्री त्यांनी ज्या प्रमाणात नक्षलवादावरती कारवाई केल्या, ज्या प्रमाणात या देशातून नक्षलवाद संपवण्याचं जे काम केलं, ज्या प्रमाणात या महाराष्ट्रातनं नक्षलवाद संपवण्याचं काम केलं, म्हणून एक मोठी माइन त्या गडचिरोलीमध्ये सुरू होऊ शकली, एक मोठी लोह खदान तिथे सुरू होऊ शकली सुरजागडमध्ये आणि त्या माध्यमातून आता तिथे मोठ्या प्रमाणात उद्योग होऊन राहिले. हे जे पंधरा लाख बहात्तर हजार कोटीचे जे गुंतवणूक झाले त्यापैकी निम्म्या हे त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये स्टील आणि आयरन प्लांटच्या माध्यमातून, आयरन अँड स्टील प्लांटच्या माध्यमातून तिथे आलेलं आहे आणि तिथे येणार आहे. जिंदाल स्टील असणार किंवा आणखीन मोठे मोठे उद्योग असणार, लॉर्ड स्टील असणार, या प्रकारचे मोठे मोठे उद्योग गडचिरोलीमध्ये येणार आहे. माननीय फडणवीस साहेबांनी दोन वर्षापहिले सांगितलं होतं की गडचिरोलीची क्षमता, गडचिरोली हे दुसरं पुढचं जमशेदपूर टाटानगर आहे. ज्या प्रकारे जमशेदपूर आणि टाटानगरचा विकास झाला त्याच प्रकारे गडचिरोलीचाही विकास होणार आहे आणि निश्चितच मोठ्या प्रमाणात संपूर्ण नुसतं गडचिरोली जिल्ह्यातलंच नाही तर संपूर्ण विदर्भातील युवकांना रोजगार देण्याचं काम हे गडचिरोली जिल्हा करणार आहे. निश्चितच वस्त्रोद्योग धोरणाला गती देण्याकरता चांगली पॉलिसी सरकारने आखलेली आहे. वस्त्रोद्योग धोरण सरकारने आखलेली आहे, पण वस्त्रोद्योग धोरणामध्ये त्याला गती देण्याकरता त्याला जे इलेक्ट्रिसिटीचे जे चार्ज आहे, ऊर्जेचे जे चार्जेस आहे ते कुठेतरी कमी केले पाहिजे किंवा एक अशी योजना केली पाहिजे सौर ऊर्जावर आधारित, जेणे त्याचा इलेक्ट्रिक वापरचा पैसे जे त्याला लागतात आहे त्याची फिजिबिलिटी कुठे येत नाही आहे, त्या सगळ्या टेक्स्टाईल मिल्सला सौर ऊर्जेचं धोरण वापरून गरजेचं आहे.
निरंजन आहे ना तालिका सभापती, निरंजन डावखरे तालिका सभापती आहे ना, निरंजन डावखरे आहे ना तालिका सभापती, त्यांना म्हणा एक पंधरा मिनिटं एका तारीख.
त्याच प्रकारे या प्रकारचे जे उद्योग आहे, कारण महाराष्ट्र हे टेक्स्टाईल उद्योगसाठी अनेक वर्षापासून अग्रेसर होतं. नागपूरमध्ये अनेक टेक्स्टाईल उद्योग होते, पण ते कालांतराने अनेक कोणत्या ना कोणत्या कारणास्तव बंद पडण्यात आले. आता एनसीएलटी केंद्र सरकारच्या एनसीएलटी विभागाच्या माध्यमातून त्या सगळे अधिग्रहित करून त्याचं पूर्ण परत ऑक्शन करण्यात येत आहे. माझी या माध्यमातून इथे वस्त्रोद्योग मंत्री बसलेला आहे, त्यांना विनंती आहे की तुम्ही आपल्या धोरणामध्ये किंवा येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आपण या सगळ्या ज्या एनसीएलटीच्या माध्यमातून ऑक्शन झालेले जे उद्योग आहे आणि ते परत सुरू करण्याकरता जे नवीन उद्योजक जे ते परत सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहे किंवा नवीन त्यात इन्व्हेस्टमेंट त्यात आणणार आहे, या सगळ्या लोकांना, या सगळ्या उद्योगांना आपण मेगा प्रोजेक्टचा दर्जा दिला पाहिजे. कारण आपण जुन्या प्रोजेक्टला किंवा नवीन प्रोजेक्टलाच मेगा प्रोजेक्टचा दर्जा देता, जुन्या प्रोजेक्टला आपण देत नाही. तर या प्रकारच्या उद्योगांनाही सुद्धा आपण नवीन प्रोजेक्टचा दर्जा दिला पाहिजे, मेगा प्रोजेक्टचा दर्जा दिला पाहिजे आणि त्या प्रकारे इन्सेंटिव्ह स्कीम सुद्धा या सगळ्या उद्योगांसाठी आपण आणलं पाहिजे. भंडारा येथे मोहाडी भागातील मोठा रेशीम कोष उत्पादक उत्पादन होतं. इथे मोठ्या प्रमाणात रेशीममधनं रेशीम तयार होतं आणि त्यामधनं साड्या असतील, ड्रेस मटेरियल असणार, ड्रेस असतील, हे सगळं तयार होतं आणि हे अमेझॉनवर विकलं जातं.
अरुण लाड की चित्रा वाघ सतेज ते झाल्यावर तुम्हाला
आमच्या इथचा निम्म माल हा अमेझॉनवर विकला जातो आणि दरवर्षी जवळपास वीस लाख बंडल रेशीम कोष भंडारामध्ये उत्पादन केलं जातं. जालनाच्याच धर्तीवर जर भंडारामध्ये जर एखादं रेशीम बाजारपेठ तयार करण्यात आली तर मोठ्या प्रमाणात फायदा आमच्या रेशीम उद्योग करणाऱ्या शेतकऱ्यांना तिथे होणार.
चित्रा वाघना घेऊन मग इकडे
आणि भंडारा हे शहर हे राष्ट्रीय महामार्गावर आहे, जर या शहराच्या मधोमध किंवा या हायवेवर जर केलं तर निश्चितच या माध्यमातून सेंट्रल इंडियाला पूर्ण देता येणार. टेक्स्टाईलच्या संदर्भात असणार किंवा पंतप्रधान कुसुम योजनेअंतर्गतच्या धर्तीवर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना एक महत्वाकांक्षी योजना या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात ही सुरू करण्यात आलेली आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना जवळपास अठरा तास वीज मिळणार आहे, अठरा तास त्यांच्या शेताला पाणी मिळणार आहे. आणि जे शेतकऱ्यांचं या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं अनेक वर्षापासून स्वप्न होतं, आज त्यांना आठ तासाची वीज मिळते. मागील अनेक वर्षाआधी त्यांना पाच तासाची वीज भेटत नव्हती, आज त्यांना आठ तासाची वीज मिळते आहे आणि पुढे त्यांना जवळपास सोळा ते अठरा तास वीज मिळणार आहे.
त्याच्यानंतर अरुण लाड घ्या, अरुण लाड घ्या, त्याच्यानंतर चित्रा वाघ, त्याच्यानंतर आता आधी सतेज पाटलांचं नाव नाही आहे, ते घेत आहेत, ते हेमंत पाटील सगळे घेत आहेत.
पण ज्यावेळेस त्यांना वीज मिळतात त्या त्या मोठ्या प्रमाणात, एक मिनिट प्रभा परब साहेब दोन मिनिटं, आणि ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात बारा आणि अठरा तास उपसा त्या कृषी पंपांच्या माध्यमातून होणार आहे, तर या सगळ्या शेतांमध्ये या सगळ्या जमिनीचं भूजल जी पातळी आहे ती खालवर जाण्याची शक्यता आहे.
क्रमाने आम्ही.
आणि म्हणून या सगळ्या रिचार्ज करण्याकरता काहीतरी योजना सरकारने आखली पाहिजे. ड्रीप इरिगेशनला प्रोत्साहन दिलं पाहिजे. ज्या ज्या शेतकऱ्यांना कृषी पंप देत आहे त्या शेतकऱ्यांना त्या सबसिडीवरती किंवा वाढीव सबसिडीवर ड्रीप इरिगेशनची व्यवस्था या माध्यमातून केली पाहिजे, जेणेकरून भूजल स्तर हे राखलं गेलं पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून एक महत्वाकांक्षी योजना माननीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत शंभर टक्के कच्चे घरं पक्के करण्याचं त्यांची योजना आहे. तीन लाख ब्याऐंशी हजार घरं यामध्ये महाराष्ट्रामध्ये मंजूर झाले आहे. पण यामध्ये प्राधान्य गट तयार करत असताना ग्रामसेवकाच्या माध्यमातून अनेक चुका होतात आणि त्यामध्ये प्राधान्यामध्ये जे शंभर टक्के मातीचे घर आहे ते घेतले पाहिजे. जे आपत्तीग्रस्त असतील किंवा नैसर्गिक आपत्तीग्रस्त असतील, पूरग्रस्त असतील किंवा पावसामध्ये अतिवृष्टीमध्ये ज्यांचं नुकसान झाले असणार ते ते यादीमध्ये पुढे टाकून त्यांचाही क्रमांक एक वरती लावून पुढे लावून त्यांना प्राधान्याच्यात त्यांचे घर बांधून दिले पाहिजे. केंद्र सरकार असणार किंवा राज्य सरकार असणार आणि या योजना राबविणाऱ्या यंत्रणामध्ये समन्वयाचा अभाव आहे आणि म्हणून अनेक वेळा बिलं सबमिट होत नाही किंवा काही ना काही अडचणी असतात आणि म्हणून त्या लोकांना हप्ते वेळेवर मिळत नाही आणि त्या लाभार्थ्यांना हप्ते मिळाले नाही नसल्यामुळे त्यांचं घराचं काम पूर्ण होऊ शकत नाही आणि त्यांनी आपले घरं खोलून ते कुठेतरी किरायाला किरायावर राहायला गेले आणि त्यांचा किरायाचा मोठा भुर्दंड या सगळ्या नागरिकांवर बसतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या कार्यकाळामध्ये त्यांची यशस्वीरित्या त्यांनी त्यांची महत्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार यशस्वी झाली. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याचा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा लाभ झाला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी गाळमुक्त धरण ही योजना सुरू केली. मोठ्या प्रमाणात तलाव या माध्यमातून खोदल्या गेले, पण या योजनेमध्ये एनजीओचा सहभाग घेणं फार आवश्यक आहे. स्वयंसेवी संस्थेचा सहभाग घेऊन ते काम करणं मह त्या योजनेमध्ये आहे, त्या धोरणात आहे. पण कुठेतरी या सगळ्या योजनेचा फायदा हे मोठ्या मोठ्या शहराला लागत की मोठ्या मोठ्या जिल्ह्यांना त्याचा फायदा होतो. जिथे मोठ्या प्रमाणात उद्योगीकरण झालेला त्या जिल्ह्यांना याचा फायदा होतो, जिथे मोठ्या प्रमाणात विकसित झालेला त्या जिल्ह्यात तिथं होतो, जिथे एनजीओची संख्या मोठी आहे त्या जिल्ह्यांमध्ये याचा फायदा होतो. पण आमच्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर भागांमध्ये याचा फायदा होत नाही, कारण आमच्या इथे तितक्या प्रमाणात एनजीओज काम करत नाही. म्हणून या याच्यामध्ये धोरणामध्ये काहीतरी बदल करून थोडा आम्हाला वाढीव दर देऊन आमच्या इथे मोठ्या प्रमाणात तलाव आहे. एकट्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये चार हजार चारशे मामा तलाव आहे. यांचा यांना खोदून यांच्यामध्ये गाळमुक्त करून याची पाणी पाणी कॅपॅ पाणी स्टोरेज स्टोरेज कॅपॅसिटी वाढवली पाहिजे, जेणेकरून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. माझ्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठे मोठे धरणं आहे.
मागील अनेक पन्नास साठ सत्तर वर्षात जुने धरणं आहेत आणि मागील अनेक वर्षापासून पावसाळ्यात माती येत असल्यामुळे हे धरणं कुठेतरी बुजत चाललेलं आहे आणि या धरणाचंही गाळ काढणं फार आवश्यक झालेलं आहे. एक पायलट प्रोजेक्टवरती या धरणांची गाळमुक्त केले पाहिजे. माझ्या जिल्ह्यातलं गोसीखुर्द धरण असणार, बावनथडी असणार, चुलबंद असणार, नवेगाव बांध असणार, पुजारी टोला असणार किंवा पायलट प्रोजेक्टच्या माध्यमातून या दोन्ही जिल्ह्याचे हे सगळे तलाव किंवा धरणं साफ करून तिथे मोठ्या प्रमाणात पाण्याचे स्रोत वाढवले पाहिजे. या संदर्भात एक माझ्या सूचना आहे की आता समृद्धी एक्सप्रेसचं मोठं काम सुरू झाले झालेलं आहे. माझ्या इथे नागपूर ते गोंदिया आणि गोंदिया नागपूर ते गडचिरोली हे दोन मोठे हायवे, महत्वाकांक्षी हायवे समृद्धी एक्सप्रेस हायवेला जुडणार आहे. या कामात कंपल्सरी करून या तलावामधनं खोदलेली माती मुरुमाच यांनी भरण करण्याकरता यांनी वापरली वापरली पाहिजे. या संदर्भातले कडक निर्देश राज्य शासनाच्या माध्यमातून गेले पाहिजे, जेणेकरून हे तलावाचं खोलीकरणाचं काम होणार. कारण कोणतंही यांना स्ट्रिक्टली बंद केलं पाहिजे की कोणत्याही पहाड खोदून किंवा माती खोदून ती या याच्यात भरण्याकरता तलावाचंच पाणी, तलावातलाच माती किंवा मुरुम या सगळ्या कामांमध्ये उपयोगीत आणला पाहिजे. ग्रीन एनर्जीच्या माध्यमातून इथेनॉलच्या संदर्भात राज्यपालांनी आपल्या अभिभाषणामध्ये भाष्य केलेलं आहे. शाश्वत ऊर्जेचं धोरणात इथेनॉल उत्पादनासाठी महाराष्ट्राने एकशे एकवीस कोटी लिटरचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. पण निश्चितच हे उद्दिष्ट जर गाठायचं असलं तर मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या धर्तीवर दीड ते दोन रुपये प्रति लिटर इथेनॉलला प्रोत्साहन अनुदान दिलं पाहिजे. त्याच्याशिवाय आणि जर हे दिलं तर महाराष्ट्र हे महाराष्ट्राने अनुदान दिलं तर महाराष्ट्र तर इथेनॉल प्रोडक्शनमध्ये देशातलं सर्वात पहिल्या क्रमांकाचं राज्य होऊ शकतं. या माध्यमातून मला आणखी विनंती आहे की माझा जिल्हा हा नक्षलग्रस्त आदिवासी जिल्हा अनेक वर्षापासून लेस इंडस्ट्रियलाइज डेव्हलप्ड जिल्हा असल्यामुळे इथे कुठेतरी इथेनॉल पॉलिसीचा वापर किंवा जास्त इन्सेंटिव्ह अडीच ते तीन रुपये प्रति लिटर इन्सेंटिव्ह आमच्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याला दिला तर मोठ्या प्रमाणात उद्योग इथे येणार. मोठ्या प्रमाणात इथे लायचा लागणारा जो रॉ मटेरियल आहे तो तांदूळ असणार किंवा तो मका असणार, हा सगळा मोठ्या प्रमाणात आमच्या भागात असतो आणि मोठ्या प्रमाणात तलाव आणि धरणाची संख्या असल्यामुळे आमच्याकडे पाणी सुद्धा मुबलक आहे आणि म्हणून रॉ मटेरियल असल्यामुळे हे हा आमच्या जिल्ह्यासाठी या इथेनॉल पॉलिसीमध्ये विशेष तरतूद करून विशेष इन्सेंटिव्ह देऊन इथला प्रोत्साहन दिलं पाहिजे. मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री एक तालुका एक बाजार समिती योजना माननीय राज्यपालांच्या अभिभाषणात घोषणा केली. प्रत्येक तालुका ठिकाणी एक बाजार समिती होणार, त्यामध्ये त्या तालुक्यातील जितकेही शेतकरी आहे त्यांना तिथे आपला माल विकायला एक शाश्वत जागा मिळणार, त्यांचा पैसा सुखरूप राहणार, त्यांनी विकलेला मालाचा किंमत तर सुखरूप राहणारच पण त्यांचा पैसा सुद्धा सुखरूप राहणार आणि म्हणून ही योजना फार चांगली आहे. पण त्यासोबत राज्य शासनाने ज्या जुन्या बाजार समिती आहे त्यांना पुनर्जीवित करण्याकरता तसंच मूलभूत सुविधा देण्याकरता शासनाने मदत केली पाहिजे. मागच्या वेळेस शेत शेतकरी भवनाच्या माध्यमातून एक घोषणा केली होती, ते फार कमी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यान्वित झाली. आमच्या भागांमध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तिथे शेतकरी भवनची निर्मिती केली पाहिजे आणि नवीन बाजार समितींना जमीन, शेड, वीज, पाणी पुरवठा करण्यासाठी शासनाने भारी तरतूद केली पाहिजे. या राज्य शासनाने एक महत्वाकांक्षी प्रकल्प आमच्या भागासाठी, विदर्भासाठी मंजूर केला, तो म्हणजे वेनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प. त्र्याऐंशी हजार कोटीचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आमच्या विदर्भाला सुजलाम सुफलाम करण्याची याची क्षमता आहे. हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू झाला पाहिजे. मागच्या वेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब साहेबांकडे हे खातं होतं आणि त्यांनी हे संपूर्ण पैसे केंद्र सरकारच्या मदतीने हा प्रकल्प होणार आहे. आमच्या भागातल्या गोसीकृत धरणातलं पाणी जे पावसाळ्यात आम्हाला वेस्ट जातं, गडचिरोलीच्या माध्यमातून तेलंगणामध्ये जातं किंवा तिथनं मग समुद्रात जातं, ते पाणी कुठेतरी उचलून आम्ही पाईपाच्या माध्यम पाईपांच्या माध्यमातून यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये आम्ही नेणार आहे. त्या जो आमचा जो पूर्व पश्चिम विदर्भ जो दुष्काळग्रस्त आहे तिथे पाणी नेण्याचं काम आणि आत्महत्याग्रस्त तो भाग आहे तिथे मोठ्या प्रमाणात सिंचनाची सोय या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. तिथे मोठ्या प्रमाणात तेथील शेतकऱ्यांना मदत या प्रकल्पाची होणार आहे. निश्चितच या सगळ्या माध्यमातून आमच्या भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिमला या प्रकल्पाचा फायदा होणार आहे. एक नागपूर ते गोवा शक्तीपीठ एक्सप्रेस हायवेच्या माध्यमातून निश्चितच आठशे पाच किलोमीटरचा रस्तेच बनवण्याचा पंच्याऐंशी हजार कोटीचा हा प्रकल्प आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात लँड ॲक्विजिशनचं काम सुरू झालेलं आहे. कुठे काही अडचणी आहेत, पण हाही नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस हायवेला जसं आज आपण नागपूरपासून आधी नागपूरपासून मुंबईला यायला सोळा ते अठरा तास लागायचे, आज आठ सात ते आठ तासात नागपूरपासून मुंबईला येऊ शकतो. या माध्यमातून आमच्या गोंदिया, भंडारा, नागपूर किंवा या भागातील जे शेतकरी आहे यांचा माल मुंबईपर्यंत येऊ शकतो. आमच्या मालाला भाव चांगला या माध्यमातून मिळत आहे, आमच्या दुधाला भाव त्या माध्यमातून मिळत आहे. आणि जर हा शक्तीपीठ जर लवकरात लवकर पूर्ण झालं तर आमचा माल गोव्याच्या मार्गे विदेशात जाऊ शकणार, त्या बोटीच्या माध्यमातून विदेशात जाऊ शकणार आणि म्हणून आमच्या मालाला भाव मिळणार आणि हे लवकरात लवकर झाला पाहिजे. या शक्तीपीठ एक्सप्रेस हायवेच्या माध्यमातून वर्धा असणार, वर्धा जिल्हा असणार, यवतमाळ असणार, हिंगोली असणार, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हा हे सगळे जिल्हे याच्याने जोडणार आहे. जवळपास अठरा ते वीस तासाचा रस्ता आठ ते तास तासात पूर्ण होणार आहे. आणि शेवटचे तीन पॉईंट आहे. मी या राज्य सरकारचे फार फार आभारी मान आभार मानतो, कारण कालच माननीय महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी ज्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी सवलत, फार मोठं महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यांनी प्रतिज्ञापत्रावरील पाचशे रुपयाचे मुद्रक शुल्क माफ करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून मी त्यांचा फार फार अभिनंदन करतो. या महाराष्ट्रामध्ये पुढील पाच वर्षात दहा एकात्मिक औद्योगिक केंद्र, इंटिग्रेटेड इंडस्ट्रियल सेंटर व एकदम एकात्मिक मालवाहू केंद्र विकसित करण्याच्या म्हणजे लॉजिस्टिक पार्क विकसित करण्याचा निर्णय, महत्वाकांक्षी निर्णय या सरकारने घेतला आहे. मी याचं स्वागत करतो. वर्ग दोनच्या जमिनी जे आमचा भाग जो आहे विदर्भाचा, म्हणजे नागपूर आणि अमरावती विभाग, इथे हा भाग पहिले सेंट्रल प्रोव्हिन्सेसमध्ये होता आणि ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्रासोबत जुडलो, ज्यावेळेस विदर्भ महाराष्ट्राचा भाग झाला, त्यावेळेस आमच्या सगळ्या जागा ज्या होत्या त्या वर्ग दोनच्या होत्या. आज त्या सगळ्या वर्ग एकच्या करण्याच्या संदर्भातला जी आर सुद्धा महसूल विभागाने काढलेला आहे, त्याला मुदतवाढ दिलेली आहे. ज्या आमच्या नागपूर शहरामध्ये अनेक लीज होल्ड प्लॉट्स आहेत ते आता फ्री होल्ड होणार आहे. या माध्यमातून मी सरकारचं फार फार अभिनंदन करतो आणि धन्यवाद सुद्धा मानतो. अनिल परब साहेबांनी अनेक
सन्माननीय सदस्य अ, अरुणजी लाड.
धन्यवाद माननीय सभापती महोदय, आपण मला राज्यपालांच्या अभिभाषणावर सविस्तर आपले मत मांडू दिलं त्याबद्दल मी आपलं फार फार आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.